लोक प्रश्नाची हाय त्याला जाण, गावागावात दादाला मान, सेवा केंद्राने करतोय दान, या शहराची बनलाय जान, असतो सदा कामात दादाचा नेक इरादा. एकच वादा आमचा देवराव दादा, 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 एकच वादा आमचा देवराव दादा. तो पत्ता करतो गुल, तो पत्ता करतो.
आमचा शिष्य हा भला, जनतेला नेता लाभला, साऱ्यांची साथ आहे त्याला, म्हणून दादा नावाला आला. आहे मनान साधा, अशी दादाची अदा. एकच वादा आमचा देवराव दादा, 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 एकच वादा आमचा देवराव दादा.
भारत माता की जय! भारतीय जनता पार्टीचा भारत माता की जय!
देवराव दादा, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरुण भाऊ, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सतीश भाऊ, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पक्षाचा भारतीय जनता पक्षाचा भारत माता की भारत माता की
विजय विजय हो. जय. जय.
भारतीय जनता पक्षाच्या वतीने आज भारतीय जनता पक्षाच्या सर्व नगराध्यक्षासहित सर्व 20ही उमेदवारांनी नामांकन दाखल केलं आहे. या गडचांदूर नगरीच्या विकासाची वाटचाल आजच्या या आपल्या रॅलीच्या माध्यमातून आणि या समारोपीय कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला करायची आहे. या गडचांदूर नगरीचे कर्ते धर्ते या अगोदरही ज्यांनी या गडचांदूरच्या विकासात सिंहाचा वाटा उचलला असे आमचे नेते आदरणीय अरविंदजी डोहे साहेब यांना आमचे कर्तव्यदक्ष आमदार आदरणीय देवरावदादा भोंगळे यांनी उमेदवारी, नगराध्यक्षपदाची उमेदवारी बहाल केलेली आहे. त्या निमित्त आपण सर्वप्रथम त्यांचं आपण अभिनंदन करू आणि आदरणीय अरविंद भाऊ डोहे यांना नगराध्यक्षपदी व 10ही प्रभागातील 20 उमेदवार जे भारतीय जनता पक्षाने दिलेले आहेत, सर्व सक्षम, सुशिक्षित आणि सुजाण उमेदवार दिलेले आहेत, ज्यांना विकास कामाची जाण आहे, अशा या सर्व उमेदवारांना आपण मोठ्या प्रचंड बहुमताने कमळ या चिन्हावर मतदान करून विजयी करू असा निर्धार या प्रसंगी करू.
मी हिमांशू आशिष नामवाड, प्रभाग क्रमांक 2मधून अ गटातून मी नगरसेवक पदासाठी इलेक्शन लढत आहे. आज नॉमिनेशन फॉर्म मी भरलेला आहे आणि ह्या प्रभागाचा विकासासाठी वाचनालय असेल, बगीचा असेल, रोड असेल, नाल्या असेल, याच्याकडे लक्ष कसं देता येईल याच्याकडे माझं जास्तीत जास्त फोकस राहील आणि सगळ्यांनी मला निवडून द्यावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो. आणि माझ्या पॅनलमध्ये नगराध्यक्षासाठी अरुणभाऊ डोहे आहे, प्लस ब गटामध्ये हे जया मॅडम आहेत, त्यांना पण चांगल्या प्रकारे बहुमताने निवडून द्यावं ही विनंती करतो.
नॉमिनेशन फॉर्म भरले आहे आणि त्यामध्ये अरविंद भाऊ डोहे यांना नगराध्यक्ष पदासाठी पक्षाने त्यांच्यावर विश्वास दाखवला आहे आणि जो पक्षाने विश्वास दाखवला त्या पक्षाला आपल्याला तडा जाऊ द्यायचा नाही आहे. आपल्याला मेहनतीने काम करायचं आहे आणि आपल्या नगराध्यक्षासह 21च्या 20च्या 20 उमेदवार आपल्याला निवडून आणायचे आहे आणि पक्षाने माझ्यावरही एवढा विश्वास टाकला आहे, तर मी प्रयत्न करील की मी पक्षाच्या विश्वासाला कशी पात्र ठरेल आणि आपले जे 20च्या 20 उमेदवार आणि नगराध्यक्ष कसे निवडून येतील यासाठी आपल्याला भारतीय जनता पार्टीला खूप प्रयत्न करायचे आहे आणि सत्ता आपलीच येणार आहे, गुलाल आपलाच आहे. जय हिंद, जय भारत.
मी सौ जयताई लोहे, आपल्या BJP पक्षांची 5 वर्षाची जे निवडणूक आहे त्यामध्ये आपले नगराध्यक्ष अरविंद डोहे आणि मी नगरसेवक सौ जयाताई लोहे प्रभाग 2 मधून इथे उमेदवारी लढवत आहे.
वंदे मातरम. आज गडचांदूर शहराची नगरपरिषदेची जी निवडणूक लागली आहे, त्या निवडणुकीमध्ये नामांकन अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख होती. भारतीय जनता पार्टी या ठिकाणी स्वतंत्र निवडणूक लढवत असून या ठिकाणी बरेचसे इतरही पक्ष निवडणूक या ठिकाणी लढविणार आहे. मी गडचांदूर शहरातील सर्व आमच्या लाडक्या बहिणी, युवा मोर्चा, शेतकरी बांधव, शेतकरी मजूर या सर्वांना जाहीर आवाहन करतो की आपल्याला एक तडफदार आमदार या ठिकाणी आपल्याला लाभलेले आहे आणि त्यांच्या पाठीमागे आपण भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे आणि त्यांचे हात आपल्याला मजबूत करायचे असेल तर या ठिकाणी नगराध्यक्ष सहित 20च्या 20ही उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे निवडून द्यावे, जेणेकरून या शहराच्या विकासामध्ये कुठलाही अडथळा निर्माण होणार नाही. दादांनी कालच सांगितलं भाषणामध्ये की या ठिकाणी जर विकास जर झाला नाही 5 वर्षामध्ये तर पुढच्या वेळेस मी या ठिकाणी मतदान मागण्याकरता येणार नाही, असा दृढ विश्वास गडचांदूर वासियाचा दादांनी दाखवला आणि हा विश्वास नक्कीच येणाऱ्या 2 डिसेंबरला मतदानातून जनता दाखविणार आहे आणि गुलाल आपलाच आहे. 3 तारखेला आपण सर्वजण याच ठिकाणी सुरुवात झाली आणि याच ठिकाणी सुद्धा विजय रॅलीचा आपण समारोप करूया.
गडचांदूर नगर परिषदची तिसरी सार्वत्रिक निवडणूक येत्या 2 डिसेंबर 2025 पार पडणार आहे. या गडचांदूर नगर परिषदच्या नगर परिषद अध्यक्ष म्हणून मला भारतीय जनता पार्टीचे या राजुरा तालुक्याचे तडफदार नेते आमदार सन्माननीय देवरावदादा भोंगळे व ज्येष्ठ नेत्यांनी मला या ठिकाणी नगराध्यक्षाची उमेदवारी दिली. मी यापूर्वी या शहरामध्ये नगर परिषद प्रभाग 2 मधून नगरसेवक म्हणून निवडून आलो. मी विरोधी नगरसेवक म्हणून या ठिकाणी काम बघितलं. मी केव्हा प्रभाग 2चाच विकासाकडे दुर्लक्ष न देता संपूर्ण शहरातल्या कुठल्या भ्रष्टाचार पक्षाकडून कुठला भ्रष्टाचार असो, निष्कृष्ट काम दर्जाचं असो किंवा नियमबाह्य कुठले काम असो किंवा एखाद्या दारूच्या व्यवसायाला ठराव घेण्याचे काम असो, अशा विविध चुकीच्या कामावर मी आळा घालण्याचं काम केलं.
आणि त्या जनतेला मी विश्वास दाखवला की तुम्ही मला निवडून दिलं तर मी तुमच्या पाठीशी अशी सुद्धा मी त्यांना विश्वास संपादन केला. आज त्यांच्या सर्व आशीर्वादाने मला या ठिकाणी उमेदवारी बहाल केली. निश्चितच मी पक्षश्रेष्ठींना विश्वास दाखवतो की या गडचांदूर शहरातील जनता आपल्या भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहील व या ठिकाणी नगराध्यक्षासोबत बहुसंख्येमध्ये नगरसेवक निवडून देतील असे.
नगर परिषद गडचांदूरच्या या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने आजचा हा शेवटचा नामांकनाचा दिवस. या निमित्ताने भारतीय जनता पार्टी ही स्वातंत्र्य निवडणूक इथे लढत आहे. सन्माननीय विभागाचे लोकप्रिय आमदार देवरावदादा भोंगळे यांच्या नेतृत्वामध्ये नगर परिषद गडचांदूरचे आमचे भारतीय जनता पार्टीचे लोकप्रिय उमेदवार हे नगराध्यक्षपदाचे आहेत अरविंदभाऊ डोहे यांच्यासह 20ही नगरसेवकांचे नामांकन आज दाखल झालेले आहे. या वतीने मी नगर परिषदच्या सर्व मतदारांना आवाहन करतो की या विकासाला एक झंझावाती समोर न्यायचं असेल, गडचांदूरला सुजलाम सुफलाम बनवायचं असेल, गडचांदूरला हरित क्रांती करायची असेल तर नक्कीच या विधानसभाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय देवरावदादा भोंगळे यांच्या नेतृत्वावर विश्वास करून या सर्व उमेदवाराला आपण बहुमताने, प्रचंड मताने निवडून द्यावं हा संकल्प करून भारतीय जनता पार्टी इथं उभी आहे. आणि नक्कीच आम्हालाही सुद्धा विश्वास आहे, गडचांदूरचा विकास करायचा असेल एकच वादा आणि देवरावदादा हा संकल्प करून सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी तळागाळापर्यंत जाऊन, लोकांपर्यंत जाऊन, मतदारांपर्यंत जाऊन हा विजय नक्कीच खेचून आणतील असा मला दृढ विश्वास आहे. या निमित्ताने सर्व उमेदवाराला मी खूप खूप शुभेच्छा देतो. भविष्यात ही निवडणूक जोऱ्या जोमाने एकोप्याने आपण लढूया एवढा संकल्प करतो आणि इथेच थांबतो.